देण्यात आलेलं नाही. तर आज स्वतः जोशी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही पण चर्चा केली साहेबांशी. तुम्हाला जे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे घरे वगैरे देणार आहेत त्यांचं लेखी आश्वासन साहेब तुम्हाला देत आहेत. म्हणजे असं काही तुम त्यांची भावना नाही कोणावर अन्याय व्हावा आणि किंवा कोणाचीही नाही. म्हणजे थांबा मावशी, तुम्ही थांबा हो, बोलू तर द्या. तर आपण त्या दिवशी आपण चर्चा केली होती, आपण जवाहरनगर पोलीस स्टेशनला आपण सर्व आला होता, आपण पालकमंत्री साहेबांच्या ओएस ओएसडी सुद्धा बोललो. आज आपण त्यांना साहेबांना तेच सांगितलं की साहेब त्या लोकांना काहीतरी आश्वासन पाहिजे. तर आता ते
आपल्याला हे सगळ्या काही गोष्टी चर्चा करायला वेळ पण मिळणार आहे सर, प्रशासनाला पण वेळ मिळणार आहे आणि आम्हाला पण वेळ मिळणार आहे. तुमच्यासोबत आपण पंचनामे केलेले आहेत, परत पुन्हा एकदा पंचनामे करूयात. आमच्या फायली सगळ्या तयार आहेत आणि आम्ही त्या ठिकाणी येऊ सर, पूर्णपणे सहकार्य करू सर. जेवढं तुमचे जे कार्य काम करण्याला जेवढं काय लागणार आहे त्याच्यामध्ये सर आम्ही कुठेही अडथळा आणणार नाहीये. कृपया तुम्हाला विनंती आहे की हा जो परीक्षा होण्याचा जो कालावधी आहे तोपर्यंत हे रस्ते थांबावेत. आणि सर एवढंही काही अर्जंट नाहीये सर या रस्त्याचं. प्लीज सर, परीक्षापेक्षा इम्पॉर्टंट नाहीये आजचं हे बांधकाम पाडणं. परीक्षेपेक्षा इम्पॉर्टंट असेल तर पाडा सर तुम्ही. तुम्हाला जर परीक्षेपेक्षा इम्पॉर्टंट वाटत असेल हे घरं पाडण्याचं तर निश्चित पाडा सर. ठीक आहे
सहकार्य करा अशी सगळ्यांना मी विनंती करतो. ऐका ऐका, आजच्या आजच्या कारवाईला आजच्या कारवाईला सहकार्य करा. कोणाचंही नुकसान करावं अशी आमची इच्छा नाहीये. तुम्ही स्वतः काढत असाल, आम्ही तुम्हाला सहकार्य करू, पण आजची नियोजित कारवाई आहे त्यानुसार कारवाईसाठी आम्ही आलेलो आहोत आणि कारवाई ती आजची होणार आहे.
सर. सर तुम्ही आता आम्हाला सांगितलं की हे नऊ वर्षापासून तुम्हाला माहित आहे सर, तुम्ही बरोबर बोलताय, नऊ वर्षापासून माहित आहे, पण नऊ वर्षापासून या ठिकाणी तीन वेगवेगळे आयुक्त आले, दोन वेगवेगळे महापौर होते आणि दोन वेगवेगळे जिल्हाधिकारी होते. प्रत्येक ठिकाणी सर आम्ही गेलो आणि आमची मागणी केली आणि प्रत्येक वेळी मागणी करून सुद्धा नऊ वर्षामध्ये तुम्ही आम्हाला म्हणता, पण तुम्ही काय कारवाई केली सर? नऊ वर्षापूर्वी तुम्ही आम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घर देऊ म्हणून त्यावेळेस आश्वासनं दिली होती, ती नऊ वर्षात तुम्ही आतापर्यंत केली नाही, तर इथून पुढे काय करणार सर तुम्ही?
त्याचं उत्तर द्या, काय
इथून इथं याचं उत्तर या सर, याचं उत्तर या सर. आम्ही आम्ही आमच्या स्वतःच्या हाताने घर खाली करू सर. तुम्हाला मन महानगरपालिकेला एवढा फौजफाटा घेऊन यायची पण गरज नाहीये, तुमचे कर्मचारी पण व्यस्त करण्याची गरज नाहीये. तुम्ही सर योग्य ती आमची जी मागणी आहे त्याच्यावरती कारवाई करा. आम्ही आमच्या हाताने सर्व घरे खाली करून देतो सर. वाटलं तर आम्ही या ठिकाणी सगळ्या जनतेच्या वतीने तसं सहीनिशी लिहून देण्यास आम्ही तयार आहोत. पण सर सगळ्यात अगोदर तुम्ही जे नऊ वर्षापासून म्हणताय आम्हाला, तसं तुम्हीही नऊ वर्षापासून काही केलेलं नाहीये सर. त्यामुळे अशी पोकळ आश्वासने आम्हाला देऊ नका. अशी पोकळ आश्वासने जेवढे पण आयुक्त होते त्यांनी दिली, महापौरांनी दिली, आमदार खासदारांना भेटलो त्यांनी सांगितलं की आम्ही प्रशासनाला सांगू आणि तुमची योग्य ती कारवाई करण्यास करू. तर सर अशा अशा प्रकारच्या पोकळ आश्वासनावर आम्ही विश्वास ठेवणार नाही आहोत सर, ही कृपया विनंती आहे. आणि तो राहिला सेकंड.
साठी घर मिळावं, तर या योजने थ्रू या प्राधान्याने या सर्व लोकांना लाभ दिला.
अजून आता आमचं म्हणणं असं आहे, तुम्ही लाभ देणार आहात त्या दिवशी दोन्ही गोष्टीची चर्चा केली आर्थिक मोबदल्याची.
सगळ्यात महत्वाची मागणी तीच आहे ना.
आम्हाला काय आमच्या हातामध्ये तुम्ही नोटिसा कशा हा नाही, आम्ही म्हणजे त्याच्यावरच आहे एकूण घ्या ना की जोपर्यंत आम्हाला आम्ही कसा विश्वास ठेवायचा,
आता आर्थिक मोबदला जो असतो, ऐका ना,
आम्हाला लेखी द्या सर तुम्ही.
आम्हाला लेखी द्या ना की बाबा तुम्हाला ह्या थांबा तुम्हाला या सगळ्या जेवढ्या काही बाधित झाले या बाधितांना हा सुनील राठोड, हा सूर्यवंशी, भिसे, अमुक दांडगे हे लोकांचे घरं बाधित होत आहेत, यांना आम्ही या ठिकाणी घरकुल देऊ, यांना हे देऊ, असं द्या ना आम्हाला एकदा.
आम्हाला एखादी कागद लिहून द्या.
आता बाधित होणारे लोक जे आहेत, ऐका ऐका ऐका, रेकॉर्ड आहे आमच्याकडे, त्यांची लिस्ट आहे, बाधित होणारे व्यक्ती या ठिकाणी आहेत, त्यांचे नावं आहेत.
तसं हा आपल्याकडं रेकॉर्ड आहे सर. हो हो,
आणि आता तुम्ही म्हणता की प्रत्येकाला कुठं देणार, तर ती लिस्ट घेऊन लगेच बसणं आणि तसं सांगणं शक्य होणार नाही. पण आता तुम्ही म्हणतात लेखी नाही, आता एवढे जण शूटिंग घेतायत तुमच्यातले, तर आम्ही म्हणलो का कोणाला शूटिंग घेऊ नका? जर आम्हाला ते ऐका ना, ऐका ना, ठीक आहे, घ्या तुम्ही पण घ्या, तुमच्याकडे पण रेकॉर्ड ठेवा.
नाही आमचं नाही कोणी आम.
आम्ही जे बोलतो आहोत ऑन रेकॉर्ड बोलतो आहोत, जबाबदारीने बोलतो, शासकीय अधिकारी म्हणून बोलतोय. तुम्हाला ज्यांना शूटिंग घ्यायचं तेवढं शूटिंग घ्या, ते रेकॉर्ड आहे ना, जबाबदारी माझ्यावर येईल ना की मी काहीतरी सांगितलं आणि केलं नाही. तर आम्ही जे बोलतो आहोत जबाबदारीने बोलतो आहोत. तुम्ही म्हणता लेखीच द्या, तर तुम्ही व्हिडिओग्राफी नाही, व्हिडिओ काढा आमचा. आमचा स्टँड जो आहे की प्रधानमंत्री आवास योजना, रमाई घरकुल योजना सारख्या शासकीय घरकुलाची योजना आणि प्राधान्याने जे आजचे जे बा-, बाधित होणार आहे त्यांना प्राधान्याने त्या योजनांमधून जे आहे घरकुल जे दिले जाईल. हा विषय आजचा नाही, हा विषय नऊ वर्षापासून तुम्ही म्हणता हा लढा चालू आहे, दहा वर्षापासून चालू आहे, डीपी तर त्याच्या पूर्वीच आहे. त्यामुळे सगळ्यांना कल्पना ही आहे की हे डीपी रोड या ठिकाणून जातो. आता याच्यामध्ये तुम्ही त्या दिवशी पण कमिशनर सरांशी चर्चा केली की तुम्ही इथं जमीन घ्या, इथं जे आहे तुम्ही घर बांधले वगैरे, तर हे तुम्हाला फसवलं गेलं, आधी सांगितलं नाही किंवा काय नाही, हा वेगळा विषय आहे. विषय आता हा येतो की आता जी सगळे